हे साखळी उपोषण बेमुदत आहे. हे साखळी उपोषण बेमुदत आहे. साखळी उपोषण 10 5 10 20 पोरं बसत राहणार. आम्ही काही गावं निवडणार आहेत, त्या गावाचे लोक पोरं लोक रोज 10 5 10 5 10 5 येऊन बसणार, साखळी उपोषण सुरू होणार. आणि हे लोन हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार आहे. साखळी उपोषणात प्रत्येक गावात इथं एकदा 15ला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार. इथं आम्ही काही ठराविक गावं मिळून ठरवणार आहेत की रोज एका गावाने बसवायचं, गावाने म्हणजे 10 5 पोरांनी. ते काय आम्ही हे साखळी उपोषण आता बेमुदत सुरू ठेवणार. 10 5 पोरं बसणार, असं काय लाखांनी बसणार नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला काय दाखायची गरज नाही, कोणी म्हणतोय म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही. काही जण मग त्याच्या मागे लोक नाहीत, लाख लाखभर लोक रोज घेऊन हिंडू का संघ रोज. ज्या टायमाला हाक मारले ना त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे. हेच हेच ना, हे राजकारणी नेत्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना, ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला, कसलंच. आपण एकदा दाखवू, आता आम्ही निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू, मग आम्हाला नाही 5 वर्ष दाखवायची गरज, एकदा दाखवू पुन्हा आम्ही मराठी माग आहेत का नाहीत का पुढे एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठे कसे आहेत, म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद होऊन जाईल सगळं. दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही 2-3 दिवसातच घोषणा करणार आहे तारखेची, कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं, आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा, कारण ह्यावेळेस ह्यावेळेस वेळ ह्यावेळेसच ह्यावेळेस ह्यावेळेसच ह्यावेळेस लय अवघड आहे, ह्यावेळेस माघारी फिरणार नाहीये, सूचना नाही फसणार नाही ना काही नाही ना काही नाही, हा जे आर नाही फेर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी, नाही तर तिकडं बंद पडून दे, नाही तर सुरू राहू दे. तितक्या तराला पोरं लागलेले, कोणाकोणाला बघायचं ना माग आहेत का नाहीत. मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाल्यावर एकदा मध्ये पुलावर उभा राय म्हणा, वही घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते ली गाड्या लोक माणसं.